Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंगी देवीच्या पायथ्याशी असलेले नांदुरी हे गाव आणि नांदुरी गडाची सप्तशृंगी देवी अशी ओळख असलेल्या कळवण तालुक्यातील पश्चिम भागातील महत्त्वाचे गाव म्हणजेच नांदुरी. नांदुरी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी प्रकाश राऊत यांची आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते सरपंच सुभाष राऊत यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत नव्याने निवडणूक प्रक्रिया करून प्रकाश राऊत यांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी विलास पगार, मंडळ अधिकारी अभोणा यांनी केली आहे. यावेळी सकाळी 11 वाजता एकच अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यात बिनविरोध निवड त्यांची झाली आहे. निवडीचे स्वागत निवडणूक निर्णय अधिकारी विलास पगार यांनी केले. यावेळी ग्रामसेवक PC Mahajan, ग्रामपंचायत सदस्य किरण आहिरे, माधुरी राऊत, सुलोचना कानडे, दीपाली गांगुर्डे, ताराचंद चौधरी, नंदा भोये, तलाठी महेश वाघ, नांदुरी आदिवासी विकास सोसायटीचे चेअरमन रमेश राऊत, उत्तम राऊत, सामाजिक कार्यकर्ते भाऊ कानडे, आदिवासी संघटनेचे अध्यक्ष संजय खिल्लारी, पेसा अध्यक्ष पवन साबळे, जितेंद्र अहिरे, बेबीलाल खिल्लारी यांनी केले. यावेळी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवडणूक प्रक्रियेत नांदुरी पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पोलीस हवालदार निलेश शेवाळे, संदीप बत्तीसे, आदेश भांबरे यांनी बंदोबस्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.